नमस्कार, मी Rajendra Zende आणि तुम्ही पाहतात Thet Varta. मुंबई महानगरपालिकेच्या कस्तुरबा हॉस्पिटलमधून समोर आली आहे एक धक्कादायक तक्रार. एका महिला वरिष्ठ वैद्यकीय अधिकाऱ्यांनी आपल्या वरिष्ठ अधिकारी Dr Chandrakant Pawar यांच्यावर कामाच्या ठिकाणी छळ, पक्षपात आणि अधिकार गैरवापराचे गंभीर आरोप केले आहेत. मुंबई मिररने प्रसिद्ध केलेल्या या बातमीनुसार Dr Chandrakant Pawar, जे पूर्वी कस्तुरबा रुग्णालय हॉस्पिटलचे वैद्यकीय अधीक्षक होते, त्यांना नुकतेच चीफ हेल्थ मेडिकल सुपरिटेंडंट या पदावर पदोन्नती मिळाली आहे. पण प्रमोशन नंतरही त्यांनी नव्या अधिकाऱ्याला पदाचा ताबा द्यायला नकार दिला असा आरोप करण्यात आला आहे. अधिकाऱ्यांच्या तक्रारीनुसार डॉक्टर पवार यांनी महानगरपालिकेचा अधिकृत आदेश धुडकावून रात्रीच्या वेळी हॉस्पिटलला भेटी देत दस्तऐवजावर स्वाक्षऱ्या केल्या आणि अधिकृत केबिनचा वापर सुरूच ठेवला. असे सांगितले जाते की त्यांनी सीएचएमओ या पदनामाने स्वाक्षरी केली. ही बाब केवळ वैयक्तिक नाही, तर महानगरपालिकेच्या प्रशासकीय शिस्तीचा आणि कायदेशीर आदेशांचा भंग आहे, असे कायदे तज्ज्ञांचे मत आहे. ॲडव्होकेट तुषार भोसले म्हणतात, जर सरकारी अधिकारी आदेश न पाळता पदाचा ताबा देत नाही तर ते फक्त अवज्ञा नाही, तर शासनाच्या कार्यप्रणालीला धोका आहे. या तक्रारीची प्रत महानगरपालिकेचे आयुक्त, राज्य महिला आयोग आणि मुंबई न्यायालय यांना पाठविण्यात आली आहे. विषय विशाखा मार्गदर्शक तत्वांतर्गत असल्याने हे प्रकरण कार्यस्थळी छळाच्या चौकटीत तपासले जाऊ शकते. अधिकाऱ्यांकडून मिळालेल्या माहितीनुसार Additional Municipal Commissioner Doctor Vipin Sharma यांच्या कार्यालयाकडे तक्रार पोहोचली आहे. मात्र तपास सुरू आहे की नाही याबाबत अधिकृत प्रतिक्रिया मिळालेली नाही. मुंबई महानगरपालिकेतील वरिष्ठ सूत्रांचे म्हणणे आहे की जर कोणी प्रमोशन नंतरही जुन्या पदावर हस्तक्षेप करत असेल तर त्यावर चौकशी आवश्यक आहे. या प्रकरणामुळे पुन्हा एकदा प्रश्न उभा राहिला आहे, महानगरपालिकेच्या आरोग्य विभागात खरोखरच प्रशासन पारदर्शक आहे का? कस्तुरबा हॉस्पिटल सारख्या महत्वाच्या संस्थेत असा अधिकार संघर्ष रुग्णसेवेवर आणि व्यवस्थेच्या विश्वसनीयतेवर प्रश्नचिन्ह निर्माण करतो. थेट वार्ता सोबत राहा. या प्रकरणातील पुढील घडामोडी आम्ही तुम्हाला सर्वात आधी दाखवू.